इचलकरंजी शहराच्या चारही प्रवेशमार्गावर भव्य स्वागत कमानी उभारून महापुरुषांची नावे द्यावीत, शहरात लहान मुलांच्यासाठी चिल्ड्रन पार्क उभारावे अशी मागणी विमानतळ सल्लागार समिती सदस्य मधुकर मुसळे बापू यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. याचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्या. तर आमराई रस्त्याच्या डांबरीकरण संदर्भात ठेकेदाराला नोटीस काढून काम सुरू करण्याचे आदेशही आयुक्तांनी दिले. मधुकर मुसळे बापू यांनी आयुक्तांची भेट घेतली. इचलकरंजी शहर महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते. शहरात प्रवेश करताना शहराची भव्यता येणाऱ्या नागरिकांना दिसावी त्यासाठी शहरात प्रवेश करणाऱ्या चारही प्रवेशमार्गांवर भव्य स्वरूपाच्या स्वागत कमानी कराव्यात. कोल्हापूरकडून येणाऱ्या मार्गावर कोल्हापूर नाक्याजवळ पूर्वी स्वागत कमान होती, परंतु त्या ठिकाणी नवीन कमान उभारण्यासाठी ती पाडण्यात आली. मात्र आजपर्यंत त्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. त्याचप्रमाणे हातकणंगलेकडून येणाऱ्या मार्गावरील सध्याची कमान जीर्ण झाली आहे. अशा परिस्थितीत शहराच्या चार दिशांना असलेल्या प्रवेशमार्गावर एक समान आणि एकसंघ भव्य दिव्य अशा स्वागत कमानी महापालिकेने उभा कराव्यात. त्या कमानींना राजर्षी शाहू महाराज, जहागीरदार श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे सरकार, छत्रपती श्री शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर व्यक्तींची नावे दिली तर येणाऱ्या नवीन पिढीच्या मनावर त्याचे कार्य कायमस्वरूपी कोरले जाईल. अशा परिस्थितीत शहराच्या चार दिशांना असलेल्या प्रवेशमार्गावर एक समान आणि एकसंघ भव्यदिव्य अशा स्वागत कमानी महापालिकेने उभा कराव्यात. त्या कमानींना राजर्षी शाहू महाराज, जहागीरदार श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे सरकार, छत्रपती श्री शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर व्यक्तींची नावे दिली तर येणाऱ्या पिढीला त्यांच्या मनावर त्यांचे कार्य कायमस्वरूपी कोरले जाईल. त्याचप्रमाणे शहरात अनेक बगीचे आहेत, तथापि लहान मुलांकरिता आयडियल असे चिल्ड्रन पार्क नाही. सांगली महानगरपालिकेने तयार केलेल्या चिल्ड्रन पार्कच्या धर्तीवर इचलकरंजी शहरात चिल्ड्रन पार्क निर्माण करण्यासाठी महानगरपालिकेने प्रयत्न करावेत. खासदार धैर्यशील माने यांच्यामार्फत शासनाकडून आवश्यक ती मदत व सहकार्य मिळेल. दोनही कामे ही इचलकरंजी शहराच्या सौंदर्यात भर टाकणारी आहेत, अशी मागणी मुसळे बापू यांनी केली. या कामांचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्या. अनेक महिन्यापासून रखडलेले ज्ञानेश्वर मंदिर आमराई रोड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या मार्गाचे डांबरीकरण काम कार्पेटसह तात्काळ करण्याची मागणी आयुक्तांच्याकडे करण्यात आली. कामाचा खुलासा करण्यासंदर्भात ठेकेदाराला नोटीस बजावावी आणि तातडीने काम पूर्ण करून घेण्याच्या सूचना दिल्या. यावेळी अल्पेश गोगड, विमलकुमार बंब, महेश दुधाने उपस्थित होते.